जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असं मौजे काझड येथे ओपनचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये कोणकोणते टॉपचे नंदी तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात गटपात झाली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि मल्हार गटपात झाले आहे. गट क्रमांक 4मध्ये शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 5मध्ये खांडसकरांचा बाळ्या मित्रांनो सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 6मध्ये पावऱ्या आणि हरण्या मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 13मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि रुद्रा सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 21मध्ये मांगडे तात्यांचा सुंदर आणि पिस्तूल सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक मित्रांनो, गट क्रमांक 33मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बिरजा सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये शाकीर भाई यांचा राजा पण पळाला होता. मात्र मित्रांनो, शाकीरभाईच्या राजाची गाडी फॉल झाल्यामुळं गटालाच मित्रांनो राजाची हार झाली आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.